नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सोहमला अनामिका जाब विचारते, कारण सोहम मात्र अनामिकाला दूर लोटत असतो, त्यामुळे ती त्याला जाब विचारते, सोहम खरंच मला तू सांग की तुझं पण काजलवर प्रेम होतं का? आणि असे अनेक प्रश्न ती काजलच्या बाबतीत सोहमला विचारते. आता मात्र सोहमला फार टेन्शन येऊ लागतं. सोहम तिला काय उत्तर देणार या गोष्टीचा विचारच करतो. तेवढ्यात मात्र तिथे रजनी येते आणि रजनी अनामिकाला खाली बोलवते. तेवढ्यात मात्र अनामिकाला आता रजनीसोबत खाली जावं लागतं, परंतु ती गेल्यावरही सोहम विचारात पडतो की आज तरी हा विषय टळला, पण अनामिकाला हे किती दिवस मी लपून ठेवणार की माझंही काजलवर प्रेम आहे म्हणून. दुसरीकडे मात्र अद्वैत काम करत असतो, पण त्याचं कामामध्येही मन लागत नाही, म्हणून तो खूपच वैतागतो आणि त्यानंतर लॅपटॉप बंद करतो, डोळे बंद करतो आणि डोक्याला हात लावून बसतो. तो सतत त्याला कलाचं बोलणं आठवत असतं. तो घ्यायला गेल्यावर तिने नकार दिलेला असतो आणि नातं फक्त मीच टिकवायचं का, ह्याच्याकडनं काहीच नाही का, असं सगळं त्याला आठवत असतं. त्यामुळे तो खूपच टेन्शनमध्ये येतो. दुसरीकडे मात्र आता कलाचं पण तीच अवस्था असते. इकडे कलाला आठवत असतं की चांदेकर म्हटला असतो की घरामध्ये गुरुजींनी सांगितलं तिन्ही जोड्यांनी पूजेला बसायचं, म्हणून मी आबाच्या सांगण्यावरनं तुला घ्यायला आलो आहे, हे तो म्हणत असतो. पण त्याचं स्वतःचं काही मत नाही का, तो आपल्या नात्याबद्दल कधी असा स्वतःहून सगळं सांगेल असं तिच्या मनामध्ये सुरू असतं आणि दोघंही आपल्या आपल्या विचारात असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र रजनी रूममध्ये आल्यावर अद्वैत न बघताच ओरडतो, काय खरे तुझं, जरा शांतता असू दे की. दुसरीकडे मात्र कलाची तीच अवस्था. आई रूममध्ये आल्यावर तीही चांदेकरच्या नावाने ओरडते. त्यामुळे रजनी आणि संगीता मात्र दोघांनाही समजून सांगतात की बहुतेक तुम्ही एकमेकांच्या प्रेमात पडला आहात. आणि रजनी इकडे म्हणते, तुझं तर कसं झालं आहे माहिती ना अद्वैत, माझं तुझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं झालं आहे तुझं, असं म्हणून आता ती त्यालाही समजावून सांगू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.